नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे आता प्रसिद्ध अभिनेता Virajas Kulkarni. विराजस, पुन्हा एकदा तुझं तारांगणमध्ये स्वागत. आणि आज आणखी एका वेगळ्या तुझ्या कामाच्या निमित्ताने आपण भेटतो. फिल्टर कॉफी, महेश मांजरेकरांचं लेखन, दिग्दर्शन, आणि ही मोठी गोष्ट आहे म्हणजे एवढ्या कसलेल्या दिग्दर्शकाबरोबर तुला ॲज अन ॲक्टर म्हणून आता काम करायला मिळतंय. काय भावना आहेत तुझ्या आत्ता मनात?
अ, आधी वाटलं होतं खूप दडपण येईल, अ, कारण अर्थातच लहानपणापासून महेश सरांचे चित्रपट, त्यांची नाटकं, त्यांचं अभिनेता म्हणून काम हे बघत बघत मी वाढलेलो आहे.
बर. बर.
अ, त्यात हे नाटक मी ब्याण्णव साली त्यांना काम करायचं आहे म्हणून लिहिलं होतं. मी जो रोल करतोय तो ओरिजिनली महेश सर स्वतः करणार होते. हे सगळं ऐकल्यानंतर कुठेतरी दडपण येईल की काय याची खूप भीती वाटत होती. पण अ, दडपण येत नाहीये, अ, जबाबदारीची भावना मात्र मनामध्ये आहे. कारण अ, महेश सरांसारखा एक उमदा दिग्दर्शक असतो, त्याच्या मनामध्ये हा रोल मागची तेहतीस वर्ष असतो, तेव्हा तो आता त्यांना जसा दिसलाय, अ, त्यांना त्याच्या आउटलाईन्सच्या दिसल्या आहेत, त्याच्यामध्ये मला कुठले रंग आता भरता येत आहेत आणि तो प्रेक्षकांसमोर कसा आणता येतोय, ही जबाबदारी आता मला पेलायची आहे, याची भावना मात्र नक्कीच आहे.
बरोबर. बर. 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 ओके. जसं तू आत्ता म्हणालास की जवळपास तेहतीस वर्षात त्यांच्या मनात तो रोल आहे, रिहर्सलच्या वेळी ते काही सीन तुला त्यांनी करून दाखवले प्रत्यक्ष?
एक्झॅक्टली सीन करून दाखवले नाहीत आणि त्यांनी ते सीन करून दाखवले नाहीत हे त्यांचं दिग्दर्शक म्हणून क्रेडिट आहे असं मला वाटतं.
ओके, हे हे जास्त महत्वाचं आहे.
कारण हां, कारण इतकी वर्ष त्यांनी इतक्या म्हणजे अमिताभ बच्चनपासून त्यांनी सगळ्यांबरोबर दिग्दर्शक म्हणून काम करून झालंय, तर त्या सगळ्या अनुभवातून त्यांना जे लक्षात आलं आहे की शेवटी कितीही त्यांच्या डोक्यात असलं, कितीही असलं तरी त्या अडीच तासासाठी ती जबाबदारी माझ्या खांद्यावर असणार आहे. त्यामुळे जोपर्यंत ते जे काय म्हणतात, त्यांना जे सुचवायचं आहे, त्यांना जे त्या संहितेत दिसलं आहे ते माझ्यामधून मला काढता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते नाटक रंगणार नाही हे त्यांना माहीत आहे.
बर बर. बर. हम्म.
आणि त्या, त्या जाणीवेमुळे ते मला खेळू देत आहेत याचा मला खूप आनंद वाटतो.
बर. बर.
दिग्दर्शक म्हणून तो माणूस खूप सिक्युअर असावा लागतो माझ्यासारख्या नवोदित कलाकाराला इतकं, अ, इतकं फ्रीडम देण्यासाठी.
बरोबर. आणि तू फक्त अभिनेताच नाहीयेस तर तू लेखक, दिग्दर्शक आहे आणि महेशजी तेच आहेत. तर मला तुला विचारायचं असं आहे, त्यांनी खूप मोठा काळ गाजवलेला आहे आणि तू आजच्या काळातला दिग्दर्शक आहे, तर विचार करण्याचा फरक जाणवतो माध्यमाकडे बघण्याचा किंवा त्यांनी हे हँडल करण्याचा काय बदल जाणवतो तुला?
अ, बदल मला अजिबात जाणवत नाही आणि तीच माझ्या मते, अ, ते दिग्दर्शक म्हणून इतके सक्षम का आहेत, अ, याची पावती आहे.
बर बर.
कारण आजच्या काळात राहूनही रेलेव्हंट सब्जेक्ट्स नेहमीच ते हाताळताना आपल्याला दिसतात.
हम्म. बरोबर.
म्हणजे, अ, आत्ता नुकता त्यांचा आलेला जुनं फर्निचर सारखा चित्रपट असेल, त्याच्या आधी आलेला पांघरुण असेल, जो पिरियड सिनेमा असला म्हणजे त्याची कथा ही, आत्ताच्या काळातली नसली तरी आत्ताच्या काळात तो सिनेमा रिलेव्हंट ते कसा ठेवू शकतात इथून हे दिसतं.
बर.
ह्याच्यावरनं त्यांनी स्वतःला अडॅप्ट कसं केलं आहे इतक्या वर्षातनं हे दिसतं. आणि कुठल्याही चांगल्या कलाकाराचा माझ्या मते एक यार्डस्टिक असते की तुम्ही तुम्हाला स्वतःला रिलेव्हंट कसं ठेवू शकता आणि ते सरांना खूप उत्तम जमतं.
ओके, तसं आहे. आणि ह्याची कास्टही खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे आम्ही विचारही केला नव्हता की तुझ्याबरोबर उर्मिला असेल, विक्रम असेल, तर खूप छान आहे.
प्रचंड. येस, होय,
म्हणजे कसा होता तुमचा आतापर्यंतचा रिहर्सलचा अनुभव?
खूपच छान अनुभव होता. मी यांच्यातला कुणालाच ओळखत नव्हतो. आम्ही सगळेच रिहर्सलला भेटलो, पण खूप कमी वेळात आम्ही खूप कम्फर्टेबल झालो होतो एकमेकांबरोबर. उर्मिला आणि मी, मला हे सांगायला आवडेल की आमच्या दोघांची पात्र खूप वेगळी आहेत. म्हणजे एरवी नाटकामध्ये हा मेल लीड आहे आणि ही फिमेल लीड आहे, हे बघितल्यावर ज्या पद्धतीचे नाते, ज्या पद्धतीचा रोल, ज्या पद्धतीचं डायनॅमिक आपल्याला नाटकात बघायची सवय आहे, त्यापेक्षा खूप वेगळं आमच्या दोघांच्या पात्रांमधलं डायनॅमिक आहे आणि ते एक्सप्लोअर करताना खूप जास्त मजा येत आहे.
बर बर
थ्रिलर नाटक आहे त्यामुळे मी खूप बोलू शकत नाहीये अगदी, म्हणजे मला तिथून महेश सर बघतायत याची जाणीव आहे पूर्णपणे. त्यामुळे
मला आणखीन एक सांग की ह्याचं टायटल फिल्टर कॉफी आहे, तर तू चहावाला आहेस का कॉफीवाला आहेस का कोणत्या कॅटेगरीतला आहेस?
मी नाटकवाला आहे. मला खरंच म्हणजे माझ्या घरी कोणी चहा कॉफी पित नाही. आता शिवानी खूप कॉफी पिते त्यामुळे तिला अत्यंत नाव आवडलंय नाटकाचं.
बर,
पण मी चहा कॉफी अजिबात पित नाही, कधीच घ्यायचो नाही, म्हणजे असं बंद केलं असेल हो.
म्हणजे तू चहा कॉफी घेतच नाहीस केव्हापासून? लहानपणापासून?
आणि त्याचं कारणही नाटकच आहे, कारण आम्ही जेव्हा नाटकाची तालीम करायचो तेव्हा अगदी तालीम अशी रंगत असताना मित्र चला आता चहा प्यायला पाहिजे असं म्हणून निघून जायचं आणि मला एवढा राग यायचा ना की अरे आत्ता मजा येते ना, चहा प्यायला कुठे जाताय, मी सवयच नाही लावून घेणार असं मी तेव्हा ठरवलं होतं.
बर. हा ओके.
आणि अर्थात असं काही ठरवलं नाही, पण घरचे माझ्या फारसे कोणी पित नसल्यामुळे मी पित नाही. पण ह्या फिल्टर कॉफीच्या मात्र मी खूप प्रेमात पडलो आहे.
बर, पण शिवानी कॉफीची शौकीन आहे का?
शिवानी शिवानी कम्प्लीट कॉफीची शौकीन आहे, तिला जगभरातल्या कॉफीज प्यायला आवडतात. म्हणजे करते ना, बायको आहे, बाय आग्रह हो काय आता बायको म्हणल्यावर प्यावंच लागतं, पण तिला माहिती आहे मला ते फार आवडत नाही, त्यामुळे ती खूप मागे लागत नाही.
मग ती कधी तुला आग्रह नाही करत? बर, त्यावेळी घेत बरं बरं बरं. आता हे नाटक तर तुझं येतच, बाकी सध्या आणखी काय काय काम करतोयस?
बाकी आता वरवरचे वधूवरचे लवकरच शंभर प्रयोग होतील, त्यामुळे ते होतं याचा खूप आनंद आहे, कारण ती टीम इतकी तरुण आहे. म्हणजे सखी सुव्रत यांचं अमर फोटो स्टुडिओ जरी नाटक गाजलं असलं तरी अजूनही वयानी, अनुभवानी, विचारांनी ही इतकी यंग टीम आहे. त्याचा म्युझिक करणार निषाद जो आहे तो यंग आहे, आमचे लाईट्स करणार, ही सगळी आमची प्रायोगिकवाली टीम आता आम्ही व्यावसायिकमध्ये आलो आहोत. आणि त्यांना पहिल्या प्रयोगापासून प्रेक्षकांनी ज्या पद्धतीने डोक्यावर धरलं आहे, आम्हाला कुणालाच कल्पना नव्हती की हे नाटक इतकं लोकप्रिय इतक्या कमी वेळात होईल. ऑगस्टमध्ये सुरू केलं, अजून वर्षही झालं नाही, त्याचे शंभर प्रयोग या महिन्यात पूर्ण होत आहेत. आणि फक्त प्रयोगच होत नाहीयेत तर त्याला नामांकन मिळतात, त्याला पारितोषिकं मिळत आहेत, म्हणजे स्वप्नवत चालू आहे असं वाटतंय मला.
ओके, म्हणजे सातवे आसमान पे आहेस सध्या.
नक्कीच नक्कीच.
खूप छान विराजस, तुला या नाटकासाठी खूप खूप शुभेच्छा. असंच चांगलं काम करत राहा.
Thank you so much.
धन्यवाद.
Thank you.